नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
गणेश मार्केट परिसरात हॉकर्स झोनमधून हटवलेल्या छोट्या विक्रेत्यांचे पुनर्वसन करण्याचा घाट महापालिका प्रशासनाने घातला आहे. गणेश मार्केट लगतच सदर विक्रेते हे स्टॉल थाटून कमी दरात व्यवसाय करत आहेत. याचा विपरीत परिणाम मार्केट येथील गाळेधारकांवर होत आहे. आज गणेश मार्केटमधील विक्रेत्यांनी व्यवसाय बंद ठेवून याचा निषेध केला. अध्यक्ष गणेश कोडते यांच्या नेतृत्वाखाली अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी भेट घेऊन गाळेधारकांनी आपली कैफियत मांडली. यावेळी कार्याध्यक्ष संजय शिंदे, उपाध्यक्ष अल्ताफ शेख, सचिव गणेश कांबळे, सहसचिव निहाल लांडगे, प्रदीप शिंदे, दिनेश रामचंदानी, सागर पाटील, निलेश लोखंडे, श्रीकांत कांबळे आदींसह गाळेधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान जर गणेश मार्केटलगत बाहेरील कपडे विक्रेत्यांना महापालिकेने व्यवसायास परवानगी दिल्यास प्रसंगी सर्व गाळेधारक आपल्या कुटुंबासह बेमुदत उपोषणास बसतील, असा गर्भित इशारा अध्यक्ष गणेश कोडते यांनी दिला आहे. तर याबाबत लवकरच सकारात्मक तोडगा काढू असे आश्वासन अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी शिष्टमंडळाला दिले आहे.
ती विकता येत नाही आम्हाला ह्या किमतीमध्ये, कारण त्यांना कमीमध्ये मिळते, आम्हाला जास्त किमतीमध्ये मिळते. माल तोच असतो, किती परिणाम मार्केट
बरं. त्यांना बाहेर म्हणजे असं ओपनला बसवलंय का कसं केलंय?
हो वतीनं सर्व गाळेधारक आज गाळे बंद ठेवून आज आयुक्त उपायुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की गणेश मार्केटच्या परिसरामध्ये गणेश मार्केटला लागूनच काही फेरीवाले लोक जे कपडे विकणारे आहेत, व्यवसाय करणार आहेत, आमचा व्यवसाय आहे तोच त्यांचा व्यवसाय आहे. सेम व्यवसाय असल्या कारणानं गणेश मार्केटच्या व्यापाऱ्यांच्यावर त्याचा परिणाम पडणार आहे. ते कपडे विकणारे जे लोक आहेत ते लॉटचा माल आणून विकणारे लोक आहेत, आमच्या दुकानातला माल विकणार विकला जातोय. तर हा दोन्ही माल सेम असल्या कारणानं त्यांचा माल कमी किमतीत त्यांनी विकला जातो लॉटच्या लॉट लावून, आणि आमचा माल गिराईक कोण घेणार नाही, गिराईक कोण येणार नाही, आमचंच गिराईक तिकडे जाणार, त्यामुळे आमच्या व्यापारावर त्याचा परिणाम पडणार. ह्यासाठी ह्या लोकांनी तर बसून देऊ नका म्हणून आम्ही आज आयुक्त उपायुक्त निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल जर यांनी घेतली नाही तर सर्व मार्केट बंद ठेवून आम्ही अमरण उपोषणाला सर्व मुलाबाळासहित महिलांसहित सर्व सर्व गाळेधारक आम्ही उपोषणाला बसणार आहे. तर याची दखल प्रशासनाने घ्यावी.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.